शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे, तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता हे पाऊस आज 14, 15, 16 आणि 17 तारखेपर्यंत राज्यात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे दररोज एक एक दिवस एक एक भाग झोडपीत राहणार आहे. म्हणून हा परतीचा पावसाचा अंदाज सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात मग हे पाऊस 17 तारखेपर्यंत पडणार आहे. मग शेतकऱ्याचं सोयाबीन काढायला आलंय तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 18 तारखेपासून 23 तारखेपर्यंत, 18, 19, 20, 21, 22, 23 तारखे घ्यायचं, दुपारपर्यंत काढायचं, वाळलं की लगेच वळे लावून टाकायचे. असं केलं तर तुमचे सोयाबीन हाताला लागेल, नसता हाताला लागणार नाही. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून काय करायचं, 24 तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या सोयाबीन ज्यांची आली त्याची काढून वळे लावून झाकून ठेवायची तयारी ठेवा. त्याच्यानंतर मग राज्यात परत कधी पाऊस येणार आहे, तर राज्यात परत सांगू इच्छितो की 24 सप्टेंबर, 25, 26, 27 आणि 28 सप्टेंबर दरम्यान परत राज्यात आता जसा मुसळधार पाऊस पडायला आहे तसा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आपण मागील अंदाजामध्ये म्हटलं होतं की अहिल्यानगरकडं, नाशिककडं खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे जायकवाडीचं पाणी 1.25 लाख क्युसेसनं सोडावं लागेल असं त्या धरणावरून एक अंदाज दिला. तर तुम्ही पाहू शकता 1.25 लाखांना पाणी सोडलं. आणि परत या नदीकाठच्या जायकवाडी धरणाच्या गोदावरी नदीच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, जरा या जनावरांची काळजी घ्या, कारण की आज देखील म्हणजे जायकवाडी धरण त्याच्या कॅचमेंट एरियामध्ये आज देखील काही ठिकाणी मुसळधार, कुठं अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे परत त्या धरणाला जायकवाडीला पाणी येणार आहे. मग 2 लाख क्युसेसनं जर पाणी सुटलं तर तुमच्या गावांना बऱ्याच ठिकाणी पाणी येईल. म्हणून हे सगळ्यांनी हे लक्षात घ्यायचं, कारण की तुम्हाला सांगतो की आज रात्रीला मध्यरात्रीला पाऊस पडणारच आहे. त्याच्यामुळं जायकवाडीचं पाणी आता 1.25 लाखांना सुटलंय आणि त्याच्यानंतर माजलगावच्या धरणाचं 14,000 सोडलंय, स्थानिक पाऊस पडला. असं करत करत त्या गोदावरी नदीला तुम्हाला सांगतो 1,35,000 क्युसेसनं पाणी चालू आहे. आणि तुम्हाला सांगतो ह्या नदीची पातळी किती आहे, 1.5 लाखाच्या वरी गेलं की गावानं पाणी द्यायला सुरुवात होती. म्हणून म्हणतो आता हे 1.5 लाखाच्या वर कधी बी तळ्याचं पाणी सोडू म्हणून म्हणतो आता हे 1.5 लाखाच्या वर कधी बी तळ्याचं पाणी सोडू शकतात. म्हणून तुमचे जनावरं, तुमच्या पाईपलाईन, तुमच्या मोटर ह्या काढून ठेवा, कारण की शेतकऱ्याला ह्या गोष्टी कोणी तुम्हाला सतर्क करत नाहीत. म्हणून एक शेतकरी नात्यानं तळमळीनं तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पाऊस कसा पडणार आहे, राज्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, हिंगोली, धाराशिव जिल्हा, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, कुडाळ, कोकणपट्टी पूर्ण, त्याच्यानंतर अहिल्यानगर, पुणे 2, बीड, जालना, संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. त्याच्यानंतर इकडं उत्तर महाराष्ट्राकडे आजपासून म्हणजे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, इगतपुरी, मुंबईला देखील मुसळधार, अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून लक्षात घ्यायचा. पण हे जितके जिल्हे सांगले त्यांनी जरा काळजी घ्या, कारण की जवळपास ना 17 तारखेपर्यंत दररोज एक एक दिवस एका एका जिल्ह्याला झोडपीत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पाऊस मध्यरात्रीच्याला सुरू होईल, म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं. हे 14 ते 17चा दरम्यानचा पाऊस आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की जे जे धरणं आहे धरण क्षेत्राच्या कॅचमेंट एरियामध्ये पडणार आहे. आणि योगायोगाने तुम्हाला सांगतो सगळे धरणं भरणार आहे. मांजरा धरणाचे कॅच उजनीचं पाणी सोडावं लागणार आहे, तिकडे कोयनेकडे पाणी सोडावं लागणार आहे, पुण्याकडे पाऊस पडणार आहे, मुळाचं पाणी सुटत, त्याच्यानंतर निळवंडे धरणाचं पाणी सुटल, नाशिककडे पाऊस पडणार आहे म्हणून आज. त्याच्यानंतर भंडार धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे, गंगापूर धरणाचं पाणी सुटल, नाशिककडले छोटे मोठे जे स्वयंचलित दरवाजे ते आपण धरणं ते ओव्हरफ्लो होते. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या पशुधनाची देखील काळजी घ्या, कारण की तुम्ही स्वतः येऊन पाणी आलं तर पळू शकता, पण हे पशुधन खूप हे पशुधन याला कोणी वाचू शकत नाही, त्यांना ते दोरीने बांधलेले असतात म्हणून ते दगावण्याची शक्यता आहे. म्हणून माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे. म्हणजे सांगायचं झालं तर जवळपास मी म्हटलं होतं ना परतीचा पाऊस खूप पडणार आहे, तर राज्यात परतीचा पाऊस सगळ्याला एक एकदा झोडपूनच काढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो, योगायोगानं मी आता विदर्भामध्ये आलेलो आहे, इथं सोयाबीनचा कार्यक्रम पीक प्रात्यक्षिक म्हणजे सोयाबीन पाहणी कार्यक्रम होता आणि योगायोगानं काय झालं, चिखलानं सगळे बूट भरले होते म्हणून या ठिकाणी पाणी घेता येत, म्हणजे इतकं पाणी ह्या इकडं वरती आलंय. तर तुम्हाला सांगू इच्छितो इतका एक्सेस पाऊस झालाय. आणि काल देखील तुम्हाला सांगतो, तर मी म्हटलं होतं ना बालम टाकळी, त्याच्यानंतर बालम टाकळी ते नगर जिल्ह्यामध्ये पैठण या परिसरामध्ये खूप मुसळधार पाऊस पडत, तर तिकडे सगळ्या मुसळधार पडला. आणि ज्या ठिकाणी एका विहिरीचं पूजन केलं तर तिथलं एक तळं कोरडं होतं, मी म्हटलं होतं याचं पूजन करायलाच येईन. आता इथून मी नागपूरहून गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी पूजन करायला जाणार आहे आणि तिथून देखील तुम्हाला परत एक अंदाज जाणार आहे.